आत्ताच माझी सहकारी श्रद्धा हिने मला जे मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे बोलावलं होतं, त्यासाठी मी तिचे मनापासून आभार मानते. सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजच्या या स्नेहसंमेलनाच्या खास सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. प्रथम सगळे व्यासपीठ, त्याच्यानंतर आमचे सर आणि मॅडम यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आज आपले ते म्हणजे आज आमचे जे लहानपणीचे क्षण पुन्हा ताजे झाले, तर या कार्यक्रमाच्या आयोजनामागे जे अनेक हात मेहनत करत आहेत, तर त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांच्या या परिश्रमामुळेच आपण आज इतक्या छान कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकतो. शिक्षक म्हणजे सदाचाराचे उदाहरण, शिक्षकांचे हृदय म्हणजे चरित्राचे सुगंध, विद्यालय म्हणजे ज्ञानाचे मंदिर आणि जे विद्यार्थ्याला देण्याची आपली इच्छा आहे ते त्याला मागायला लावणे हे खऱ्या गुरुचे कर्तव्य आहे. आणि ह्या शिक्षणाचेच आपल्या ह्या शिक्षणानेच आज अनेक विद्यार्थ्यांनी जीवनात मोठे यश मिळवले आहे आणि हे यश आम्हाला या शाळेतून आणि हे यश आम्हाला हे सर मॅडम यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे शक्य झाले आहे. तर मी माझे हे 2 मिनिटाचे मनोगत संपवते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि सर्व शिक्षकांना माझ्याकडून हार्दिक आभार.